दोस्तों, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. आपल्याला विचार करायला हवा, आपल्याला उमेदवार कसा पाहिजे. दोन पैसे आपल्याला वाटणार, हजारात रुपये वाटेल आणि नंतर लाखोत रुपये मिळवेल आणि मग आपल्याला पुन्हा असेच रस्ते आपल्याला 5 वर्षे मिळतील. ज्या रस्त्यावरची धूळ रोज नाकात जाऊन लोक आजारी पडत आहेत, ज्या रस्त्यावरून गाड्या पाठव गेल्या की पाठीचा मणका ढिला होतो आहे, डॉक्टरला पैसे भरायला लागत आहेत, सांगणार कुणाला? मित्रांनो, सफाईची परिस्थिती काय आहे? वेळेवरती सफाई होते काय? चौकशी केली तर पुरेसे कामगार नाहीत, कर्मचारी नाहीत आणि त्यामुळं इथल्या नागरी सुविधा मिळत नाहीत. पाणी वेळेवर मिळेलच, शुद्ध मिळेलच याची खात्री नाही. थेट पाईपलाईन केली, पण तरीही पूर्वीच्या नळ्या गंजक्या आहेत, फुटक्या आहेत अशी कारणं सांगून घाण पाणी आपल्याला प्यावं लागतेच. मित्रांनो, कोणती नागरी सुविधा आपल्या कोल्हापुरातली सुटलेली आहे 100% बरोबर अशी म्हणता येईल? आणि म्हणून आपण विचार करायला पाहिजे की उमेदवार कसा असावा. आज आपल्यासमोर भारतीय कम्युनिस्ट पक्षानं, एका क्रांतिकारी पक्षानं उमेदवार उभा केलेला आहे. प्रभाग क्रमांक 17मधून भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार दिलदार मुजावर उभा आहेत. दिलदार मुजावर हे आत्तापर्यंतच्या कोल्हापुरातल्या सर्व सार्वजनिक चळवळीमध्ये, सामाजिक चळवळीमध्ये, राजकीय चळवळीमध्ये गोरगरिबांच्या बाजूनं उभे राहिलेले आहेत, कष्टकऱ्यांच्या बाजूनं उभे राहिलेले आहेत. त्यातले काही फोटो इथं आपण बघतो आहोत जे पोलिसासमोर संघर्ष करतायत, अटक होत आहेत. शेतकऱ्यांचा प्रश्न असो, कामगारांचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, शुद्ध पाण्याचा प्रश्न असो की विद्यार्थी आणि युवकांचा प्रश्न असो, प्रत्येक प्रश्नावर त्यांनी आवाज उठवलेला आहे. आणि म्हणून आमचा आग्रह आहे की आपण भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे चिन्ह विळाकणीस या चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. त्यांना विजयी केल्यानंतर आम्ही खात्री देऊ शकतो की हा उमेदवार आपल्यासमोर प्रामाणिकपणाने काम करेल. हा उमेदवार कोल्हापूरचे प्रश्न सोडवण्यासाठी तळमळीनं झटून काम करेल.
यापूर्वी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड KR Akolkar होते. 27 वर्षे ते नगरसेवक राहिले, पण त्यांच्यावर कधी भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. त्यांनी कुठं बंगले बांधले नाहीत. आपल्याला दिसतं असं की उमेदवार निवडून येतो आणि वर्षाच्या आत त्याचा बंगला होतो, गाड्या होतात, फ्लॅट घेतो आणि मग आपण विचार करतोय ह्या रस्त्यांचं काय व्हायचं, आपण विचार करतोय या राज्यात या आपल्या गावातल्या आरोग्याचं काय व्हायचं, आपल्या शिक्षणाचं काय व्हायचं. आणि ह्या सगळ्याचा विचार करायला आपल्याला वेळ नाही. मित्रांनो, आपण आपल्या घरच्या कामामध्ये अडकलेलो असतो, कौटुंबिक अडचणीमध्ये अडकलेलो असतो आणि ह्या सर्वावरचा मार्ग काय? भारतीय कम्युनिस्ट पक्षानं उभा केलेला उमेदवार आपल्या या नागरी समस्या सोडवण्यासाठी पुढाकारानं काम करेल अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आहोत. आज देशातली परिस्थितीसुद्धा काय झालेली आहे? कोणते क्षेत्र असं आहे की जिथं भ्रष्टाचार नाही? कोणते क्षेत्र असं आहे जिथं काम चांगलं चाललं आहे, व्यवस्थित चाललं आहे? सर्व शासन व्यवस्था, प्रशासन व्यवस्था, अगदी पोलीस, कोर्ट, ह्या सगळ्या ठिकाणी आपल्याला असं दिसतं की कोणी समाधानी नाही. यांच्या कामाबद्दल लोकांच्या मनामध्ये सतत संशय आहे. EVM, नवीन नवीन होणाऱ्या मतदार याद्या, ज्याच्यामध्ये नावं प्रचंड प्रमाणात घुसडली जातात आणि प्रचंड प्रमाणात काटली जातात, पण निवडणूक आयोगाला तिकडं बघायला वेळ नाही. किंबहुना निवडणूक आयोगाच्या संगनमतानंच हे उद्योग चालत आहेत. आज भांडवलशाही शेवटचे आचके देत आहे. भ्रष्टाचारानं कहर माजलेला आहे आणि या भांडवलदारांच्यातली आपापसातली भांडणं, आपापसातले हेवेदावे, किंबहुना संपत्तीसाठीची लूट आणि ते आपल्याला राज्यकर्त्यांच्या या आपसातल्या भांडणामध्ये दिसून येते. प्रत्येक भांडवलदार आपला गट घेऊन नवीन पक्षाच्यासाठी, जुन्या पक्षाच्यासाठी पैसा खर्च करतो आहे. 50-50 कोटी रुपये एकेका आमदाराला देऊन फोडलं जातं. आपण मतं देऊन उभा केलेला, निवडून आणलेला आमदार आपल्याकडेच राहिल्याची खात्री नाही. तो कधी रात्रीत जागा बदलेल सांगता येणार नाही. एखादा प्रामाणिकपणे राहायचाच प्रयत्न केला त्यानं, तात्विक प्रामाणिकपणा ठेवला तरी तो भ्रष्टाचारामध्ये बुडलेला नाही याची खात्री नाही. आणि म्हणून मी चांगला उमेदवार उभा करतो आहोत. या उमेदवाराचं चारित्र्य तपासा, आजपर्यंत त्यांनी केलेलं काम तपासा आणि मगच तुम्ही वेळाकणीच्या चिन्हापुढचं चिन्ह बटन दाबून त्यांना निवडून द्या, हीच मी तुम्हाला विनंती करतो आहे.
दोस्त हो, एखादा रस्ता झाला किंवा व्हायच्या आधीच तिथे एक बोर्ड लागतो आहे, हा अमुक आमदाराच्या, अमुक खासदाराच्या, नगरसेवकाच्या फंडातून हा रस्ता करण्यात आलेला आहे किंवा करणार आहे. अर्थ काय घ्यायचा याचा? याचा अर्थ एवढाच लोक घेतात की या आमदाराने, या खासदाराने, या नगरसेवकाने कितीचा ढपला पाडला आहे, 30% घेतले का 25% घेतले, उरलेले कुठं गेले, त्यातल्या 5-10 टक्क्याचं तरी काम झालं आहे का नाही, नागरिक चर्चा करत असतात. याला म्हणतात फंड. फंड कुणी खाल्ला हे पाहण्यासाठी जणू काही आता या तऱ्हेचे बोर्ड लावले जातात. फंड योग्य त्या कामासाठी खर्च करणारा उमेदवार आपल्याला हवा आणि तसाच उमेदवार मी उभा केलेला आहे. त्याचं चिन्ह आहे वेळाकणीस. कॉम्रेड दिलदार मुजावर यांच्या वेळाकणीस या चिन्हापुढील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे ही विनंती. धन्यवाद. लाल सलाम.